नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Infinity Spardha Pariksha Academy मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, बृहन्मुंबई 2024 याच्यातल्या ज्या जागा आलेल्या आहेत, ज्याला आपण अगोदर लिपिक म्हणायचो आणि आता त्याला कार्यकारी सहाय्यक म्हणतात, 1846 जागा आलेल्या आहेत. या संबंधीचे प्रत्येक पॉईंटवरती आपण वेगवेगळे सेशन्स घेतलेले आहेत आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही जर ते सेशन बघितले नसतील तर नक्की बघा आणि तुमच्या मित्रांना सुद्धा शेअर करा. या सेशनमध्ये आपण डिस्कस करणार आहोत की जे रिझर्वेशन आहे या पदांमधलं, मग ते वुमन्स रिझर्वेशन असेल, स्पोर्ट असेल, ऑर्फन असेल, अर्थक्विक ज्याला स्पेसिफिकली रिझर्वेशन असतं किंवा प्रोजेक्ट अफेक्टेड जे विद्यार्थी असतात, तर या सगळ्यांचं जे रिझर्वेशन आहे त्याच्या टर्म्स कंडिशन काय दिलेल्या आहेत, त्याच्यासाठी तुम्हाला कशा पद्धतीने अप्लाय करायचं आहे हे सगळं बघणार आहोत. याच्यामध्ये बघा, महिला, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, माजी सैनिक, अंशकालीन, दिव्यांग, खेळाडू, अनाथ, SEBC आणि EWS हे जे तुमचं रिझर्वेशन आहे याच्यामध्ये काय स्पेसिफिकली त्यांनी मेन्शन केलेलं आहे. सगळ्यात पहिला पार्ट आहे महिला राखीव. आता महिला राखीव याच्यासाठी जे रिझर्वेशन असतं ते 30% असतं. आपल्यालाही माहिती आहे, तुम्हाला स्पेसिफिकली रिझर्वेशनचा तक्ता माहिती असेल. एक असतं व्हर्टिकल रिझर्वेशन आणि दुसरं असतं होरिझॉन्टल रिझर्वेशन. व्हर्टिकल रिझर्वेशन जे आहे ते तुमच्या कॅटेगरीनुसार असतं. फॉर एक्झाम्पल SC असेल, ST असेल, OBC असेल. आणि होरिझॉन्टल ज्याला समांतर आरक्षण म्हणतो याच्यामध्ये तुमचा ऑर्फन, स्पोर्ट्स, बरोबर आहे, आणि त्याच्यातही कप्पीकृत ज्याला आपण स्पेसिफिकली ज्याला कप्पीकृत आरक्षण म्हणतो ते सुद्धा असतं. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती आहे. याच्यामध्ये फक्त आपण डिस्कस करणार आहोत की कुठल्या पर्टिक्युलर कॅटेगरीसाठी किती आरक्षण आहे आणि कोण पात्र ठरतं तिथे. तर महिलांसाठी जे 30% आरक्षण आहे हे प्रत्येक कॅटेगरीमध्ये तुम्हाला असणार आहे. जो खुला वर्ग आहे त्याच्यामध्ये महिला राखीव असणार आहे, एक जनरल एक महिला राखीव. तसंच तुम्ही जर कॅटेगरीचं असाल, फॉर एक्झाम्पल OBC असेल आणि OBC महिला असेल तर तुम्ही त्या OBC मधल्या ज्या महिलांसाठी राखीव जागा आहे त्याच्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. तुम्हालाही माहिती आहे याच्यासाठी NCL किंवा डोमेसाईलची काय अट आहे. हे जे जागा आहे 30% महिला राखीव जागा आहे, पण त्यांनी त्या ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये मेन्शन केलेलं आहे की जर ज्या पर्टिक्युलर स्पेसिफिक पोस्टसाठी जर जेवढ्या लागणार आहेत तेवढे महिला उमेदवार जर अवेलेबल झाले नाहीत किंवा पात्र झाले नाहीत, इलिजिबल झाले नाहीत, तर त्या केसमध्ये ह्या ज्या जागा आहेत ह्या त्याच प्रवर्गातील, ओके, म्हणजे फॉर एक्झाम्पल सपोज OBC मधल्या महिला राखीवच्या जागा आहेत आणि तेवढ्या महिला पात्र ठरल्या नाही तर OBC मेलमध्ये सुद्धा त्या पर्टिक्युलर मेलला त्या जागा देण्यात येतात. असं सहजासहजी होत नाही, फक्त त्यांनी मेन्शन केलेलं आहे की सदर पदे म्हणजे जर महिला उमेदवार उपलब्ध झाला नाही तर त्या ज्या पोस्ट आहेत त्यांच्याच प्रवर्गातील गुणवत्तेनुसार तुमच्या मेरिटनुसार तुम्हाला जेंट्समधनं त्या भरण्यात येईल. ओके, तर हे आहे महिला राखीवसाठीचं. दुसरं आहे एक्स सर्व्हिसमॅन, मिलिटरी पर्सन्स, माजी सैनिक. याच्यासाठी एक्स सर्व्हिसमॅनसाठी जर आपण बघितलं, ओके, तर याच्यासाठी 15% आरक्षण आहे, आपल्याला माहिती आहे. ओके, 15%. पण याच्यासाठी त्यांनी स्पेसिफिकली तुमचं जे जिल्ह्याचं माजी सैनिक मंडळ असतं त्याच्यामध्ये तुमचं नाव नोंदणी केलेलं असलं पाहिजे. माजी सैनिकांनी जिल्हा सैनिक कल्याण मंडळ मध्ये नाव नोंदणी करणे आवश्यक आहे तुम्ही फॉर्म भरायच्या अगोदर. उमेदवार जर माजी सैनिक असेल तर त्यांनी जिल्हा सैनिक बोर्डात त्याचं नाव नोंद केल्याचं प्रमाणपत्र, हे साक्षांकित प्रत, ओके, हे सगळे जे आहेत हे नियुक्तीच्या वेळेस जेव्हा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं त्यावेळेस सादर करणं आवश्यक आहे. त्याच्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, स्पेसिफिकली जर जे विद्यार्थी मित्र आपले माजी सैनिक आहेत तर त्यांनी त्या पर्टिक्युलर रिक्वायरमेंट फुलफिल करणं गरजेचं आहे, तर आणि तरच तुम्हाला त्या आरक्षणाचा फायदा घेता येणार आहे. येते लक्षात? जर माजी सैनिक असेल तर जिल्हा सैनिक कल्याण मंडळामध्ये, ओके, आणि जिल्हा सैनिक बोर्डात त्याचं नाव असणं आवश्यक आहे. ओके, त्यानंतर प्रोजेक्ट अफेक्टेड आहे बघा, प्रकल्पग्रस्त. आता प्रोजेक्ट अफेक्टेड जे कॅन्डिडेट आहे यांना पर्सेंटेज जर बघितलं आपण तर आरक्षण आहे 5%. पण लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, ऍडव्हर्टाइजमेंटमध्ये त्यांनी स्पष्ट मेन्शन केलेलं आहे की याच्यामध्ये कोणाला ते पात्र ठरणार आहेत, तर नगरबाह्य विभागातील ज्या प्रकल्पग्रस्तांची जमीन बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या जलप्रकल्पासाठी संपादित केली आहे आणि अशा प्रकल्पग्रस्तासाठी जे पद आरक्षित आहेत त्यांना हे अवेलेबल होणार आहे. दुसरी गोष्ट, ठाणे जिल्ह्यामधला जो भातसा धरण प्रकल्प आहे, बरोबर आहे, तर ठाणे जिल्ह्यातील भातसा धरण प्रकल्पासंदर्भात bmc जे काही स्पेसिफिक GR काढला होता, जे काही मंजूर झालेला 28 प्रकल्पग्रस्त होते, बरोबर आहे, तर यांची जी गणना आहे याच्यामध्ये यांना स्पेसिफिकली चान्स आहे. तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, प्रकल्पग्रस्तांसाठी त्यांनी बेसिकली ज्यांच्या जमिनी ह्या bmcच्या तुमच्या जलप्रकल्पासाठी किंवा वॉटर प्रोजेक्टसाठी गेलेले आहेत ते विद्यार्थी आणि भातसा प्रकल्प जो आहे तिथले जे 28 प्रकल्पग्रस्त आहेत वेगवेगळ्या एरियामधले, तर त्या प्रकल्पग्रस्त इथे पात्र ठरणार आहेत. या गोष्टी त्यांनी क्रिस्टल क्लिअर त्या ऍडव्हर्टाइजमेंटमध्ये दिलेल्या आहेत. त्यानंतर जे अर्थक्विक झालेले आहेत आपल्याला माहिती आहे, किल्लारी भूकंप होता, तर भूकंपग्रस्तासाठी 2% आरक्षण आहे. पण याच्यामध्ये स्पेसिफिकली त्यांनी काय मेन्शन केलेलं आहे की हे जे उमेदवार आहेत, आता आपल्याला माहिती आहे की भूकंप साधारणतः 1991च्या दरम्यान लातूर भूकंप माहिती आहे आपल्याला. तर आता विद्यार्थी जर तिथले पात्र नसतील किंवा तेवढे विद्यार्थी तिथे जर अवेलेबल झाले नाहीत तर त्यांनी काय म्हटलेलं आहे की सदर उमेदवार उपलब्ध न झाल्यास ही जी पदं आहे प्रकल्पग्रस्तामधून भरण्यात येईल. म्हणजे जर भूकंपग्रस्त विद्यार्थी तिथे पात्र ठरले नाहीत, तेवढे विद्यार्थी त्या संख्येने आले नाहीत, तर ह्या ज्या जागा 2% आहेत या कुणाला देण्यात येईल, तर ह्या प्रोजेक्ट अफेक्टेड विद्यार्थ्यांना देण्यात येईल असं त्यांनी म्हटलेलं आहे. हे पदे प्रकल्पग्रस्तामधून भरण्यात येईल. ओके, तर डेफिनेटली लक्षात घ्या जर त्या त्या कॅटेगरीसाठी आपण काय बोलतोय ते. त्यानंतर आहे स्पोर्ट, खेळाडू. आता स्पोर्ट्स आणि दिव्यांग आपल्याला माहिती आहे की साधारणतः ज्या काही बातम्या आता येत आहेत त्यानुसार हे आता स्ट्रिक्ट झालेलं आहे. तर 5% जे तुमचं आरक्षण असतं स्पोर्ट्ससाठी आणि त्याच्यातल्या कुठल्या वॅकन्सीसाठी असतं, कुठल्या लेवलचे स्पोर्ट तुम्ही घेतला असला पाहिजे, तुमच्याकडे मल्टिपल स्पोर्टचे जर सर्टिफिकेट असेल तर काय केलं पाहिजे, हे सगळं त्यांनी त्याच्यामध्ये मेन्शन केलेलं आहे. तुमचा क्रीडा प्रकार हा त्यांनी जे गुणवत्ताधारक स्त्री पुरुष खेळाडूंसाठी जे आरक्षण ठेवण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये मान्य असलं गेलं पाहिजे. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही फॉर्म भरण्याच्या अगोदरच जे काही उपसंचालक असतात तुमच्या विभागाचे, अर्ज करण्यापूर्वीच विभागीय उपसंचालक यांच्याकडून तुमचं जे प्रमाणपत्र आहे, खेळाचं जे सर्टिफिकेट आहे ते व्हॅलिडेट करून घेतलं असलं पाहिजे. बरोबर आहे. आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्र शासनाचा शालेय शिक्षण व क्रीडा विभाग जो आहे हे सगळे ते GR त्यांच्यानुसार ते जातात. तर तुम्हाला जे स्पोर्ट ऑथॉरिटी आहे विभागीय उपसंचालक त्यांच्याकडनं तुम्हाला ते व्हॅलिडेट करून घ्यावं लागणार आहे. आणि तुमचे जे काही कागदपत्रे असतील तर हे तुमचे क्रीडा व युवक सेवा जे असतं त्यांचे जे प्रमाणपत्र असतात ते तुमचे प्रमाणपत्र तुम्ही दिलेल्या कॅटेगरीसाठी प्रमाणित करून जोडणं आवश्यक आहे. ओके, तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला स्पोर्टमधनं तिथे तुम्हाला जायचं असेल तर तुम्हाला हे सगळं अगोदरच करावं लागेल फॉर्म भरायच्या अगोदर. ओके, त्याच्या व्यतिरिक्त <clears throat> आपल्याला माहिती आहे काही विद्यार्थी राज्य राष्ट्रीय वेगवेगळ्या स्तरावर खेळतात, काही सांघिक खेळतात, ते पात्र आहेत की नाही हे सुद्धा व्हॅलिडेट करावं लागणार आहे. लक्षात घ्या की त्यांना काहीही थोडी जरी शंका आली तर ते तुम्हाला आणि तुम्हाला दिलेलं ज्यांनी आहे विभागीय संचालक असेल जे, तर ते सगळे जे आहे ते प्रॉपर वेनी पडताळणी करतील आणि नंतरच तुम्हाला डेप्युटेशन देतील. ठीक आहे, 5% खेळाडूसाठी डिस्ट्रिक्ट जे काही तुमचे स्पोर्ट ऑफिसर असतात, ऑथेंटिक जे असतात, ऑथॉरिटी असतात, त्यांच्याकडनंच तुम्हाला ते घ्यायचं आहे.
ओके, नंतरचा जो आरक्षणाचा भाग आहे तो आहे अंशकालीन पदवीधर ज्याला म्हणतो आपण. ओके, आता सगळ्यात महत्वाचं की विद्यार्थ्यांना बऱ्याचदा इथे कन्फ्युजन होतं की काही प्रायव्हेट सेक्टरमध्ये आम्ही काम करतोय सर, तर मग आम्ही अंशकालीन पदवीधर किंवा आम्ही स्पेसिफिकली त्या कॅटेगरीमध्ये मोडतो का, ज्याला सुशिक्षित बेरोजगार म्हणतो. विद्यार्थी मित्रांनो, क्रिस्टल क्लिअर याच्यासाठी त्यांच्या सूचना दिलेल्या आहेत. 10% आरक्षण आहे याच्यामध्ये. आणि सगळ्यात महत्वाचं की सुशिक्षित बेरोजगार अर्थसहाय्य नावाची एक जी योजना होती शासनाची, महाराष्ट्र शासनाची सुशिक्षित बेरोजगार अर्थसहाय्य, ओके, त्याच्यामध्ये तुम्ही 3 वर्षापर्यंत मासिक भत्त्यावरती, ज्याला म्हणतो दरमहा, मंथली, ओके, त्याच्यावरती तुम्ही 3 वर्ष काम केलेलं असलं पाहिजे. तसंच रोजगार मार्गदर्शन केंद्र जे आहे, ओके, एम्प्लॉयमेंट ऑफिस जे असतं तिथे तुम्ही रजिस्ट्रेशन केलेलं असलं पाहिजे, तुमचं अनुभवाची नोंद तिथे असली पाहिजे. पदवीधारक असेल किंवा पदविकाधारक असेल, तुम्ही शासकीयमध्ये किंवा निमशासकीयमध्ये जर काम केलं असेल, कक्षेबाहेरील गट क पदावरील जो काही तुमचा अनुभव असेल, तर हे सगळं जे आहे हे सगळं तुम्हाला तिथे मेन्शन करावं लागणार आहे. आणि त्या पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे, ते जे काही डॉक्युमेंट्स असतील त्यालाच ते पदवीधर अंशकालीन उमेदवार कन्सिडर करतील आणि त्यालाच तुम्हाला तिथे त्याचा फायदा घेता येईल. येते लक्षात? त्यानंतर आहे ऑर्फन, अनाथ ज्याला म्हणतो. दोन पार्ट आहेत याच्यामध्ये. याच्यामध्ये स्पेसिफिकली एक इन्स्टिट्यूशनल असतं आणि एक नॉन इन्स्टिट्यूशनल असतं. तर त्याच्यासाठी 1% जे आहे ते आरक्षण आहे, 1% ऑर्फनसाठी. आणि लक्षात घ्या, याच्यामध्ये जसं आता मी सांगितलं इन्स्टिट्यूशनल म्हणजे संस्थात्मक आणि नॉन इन्स्टिट्यूशनल म्हणजे बाह्य संस्थात्मक. तर संस्थात्मक प्रवर्ग असेल किंवा बाह्य संस्थात्मक प्रवर्ग असेल तर याच्यामध्ये तुमचं जे सर्टिफिकेट असतं, आपल्याला माहिती आहे की स्पेसिफिकली या सगळ्या ज्या गोष्टी आहेत हे महिला व बाल विकास जे मंत्रालय आहे त्याच्या अनुषंगाने, तर तुमच्या अनाथासाठीचे जे प्रमाणपत्र आहे तर ह्या सगळ्या ऑथेंटिक प्रोसेसनी ते आलेलं असलं पाहिजे. लोकल ऑथॉरिटी किंवा कुठल्याही बॉडीचं ते चालणार नाही, तर त्या पर्टिक्युलर बॉडीचंच ते सर्टिफिकेट असलं पाहिजे आणि त्याच्यासोबत तुम्हाला डोमेसाईल सुद्धा लागणार आहे. महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक राहील. आता एक लक्षात घ्या की अनाथ आरक्षणाच्या माध्यमातून अनाथांच्या एका प्रवर्गासाठी उपलब्ध जागावर गुणवत्तेनुसार त्या प्रवर्गातील अनाथ उमेदवार पर्याप्त प्रमाणात उपलब्ध होऊ शकले नाही तर ती पदे अनाथाच्या दुसऱ्या प्रवर्गाच्या गुणवत्तेनुसार भरण्यात येईल. म्हणजे सपोज एखादा SC कॅटेगरीमध्ये ऑर्फन आहे, कप्पीकृत, आणि तो विद्यार्थी पात्र ठरला नाही कुणीच आणि तिथे आले नाही ते विद्यार्थी पात्र ठरलेले, मग अशा वेळेस ते जे ऑर्फनसाठीच्या जागा आहे त्या SCच्या ज्या आहेत त्या वेगळ्या प्रवर्गासाठी तुमच्या गुणवत्तेनुसार ते भरू शकतात, हे त्यांनी मेन्शन केलेलं आहे. ओके, अनाथ व्यक्तींचे आरक्षण शासनाकडून जे काही वेळोवेळी GR दिलेले आहेत ते सगळे त्या ऑथेंटिक प्रोसेसमध्ये चेक होतील आणि नंतरच तुम्हाला तिथे तुमचं जे दावा आहे तो ग्राह्य धरण्यात येईल. येते लक्षात विद्यार्थी मित्रांनो? 1% आरक्षण आहे याच्यामध्ये आणि जे काही तुम्ही सादर करणार आहात सुधारित नमुन्यातील अनाथ प्रमाणपत्र हे तुम्हाला दाखल करायचं आहे, त्या त्या वेबसाईटवरती हे सगळं दिलेलं आहे. येते लक्षात? मग संस्थात्मक असेल किंवा बाह्य संस्थात्मक असेल. त्यानंतर आहे दिव्यांग. दिव्यांगाचाही प्रकार तोच आहे विद्यार्थी मित्रांनो. खूप चांगल्या लेवलला आता हे व्हेरिफिकेशन होणार आहे, कारण जे काही प्रमाणपत्र आहेत त्याच्याबाबतच्या ज्या काही स्पेसिफिकली घडामोडी आहेत त्याच्यानुसार इथे स्ट्रिक्ट चेकिंग होणार आहे. दिव्यांग आरक्षण हे 4% असणार आहे आणि 40% दिव्यांगत्व असलेले जे शासकीय सक्षम अधिकारी आहे, ऑथेंटिक मेडिकल ऑफिसर आहे, त्यांचं प्रमाणपत्र तुम्हाला सादर करायचं आहे. येते लक्षात? त्याच्यामुळे हे सगळे जे डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्हाला प्रॉपर वेनी जमा करणं फॉर्म भरायच्या अगोदर हे पाहिजे. आणि तसंच जे काही GR निघालेले आहेत महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागाकडनं त्याला अनुषंगाने तुम्हाला हे सगळं करायचं आहे. याच्यामध्ये स्पेसिफिकली स्वावलंबन कार्ड जे आहे किंवा SADM या ज्याला कॉम्प्युटर बेस्ड सिस्टीम मधनं निघालेलं जे काही पर्टिक्युलर दिव्यांगत्वाचं फॉर्मॅट आहे त्या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला हे पर्टिक्युलर सर्टिफिकेट सबमिट करणं आवश्यक आहे. याच्यामध्ये हे लक्षात घ्या की लोकोमोटर डिसेबिलिटी जी आहे अस्थिव्यंग प्रकारातली, तर स्पायनल डिफॉर्मिटी आणि spinal injury without any associated neurological or limb specifically particular part हा स्वतंत्र उपप्रकार त्याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे. या सगळ्या गोष्टीवरती लक्षात घ्या की दिव्यांग जरी असाल तरी ऑथेंटिक सर्टिफिकेशन करणं गरजेचं आहे. त्यानंतर SEBC बघा, सामाजिक आणि शैक्षणिक मागास वर्ग. ओके, याच्यामध्ये 10% आरक्षण आहे. सगळ्यात पहिल्यांदा त्यांनी मेन्शन केलेलं आहे की जे काही नवीन शासनाचा GR निघाला ज्याच्यामध्ये प्रलंबित असलेल्या न्यायालयीन याचिकाच्या अंतिम निर्णयाच्या अधीन राहून तुमची नियुक्ती करण्यात येईल. जे काही कोर्ट केसेस आहेत त्याचा जो काही रिझल्ट लागेल त्याच्यानुसार हे तुमचं जे अपॉइंटमेंट आहे ते तुम्हाला करण्यात येईल. आणि SEBC साठी तुम्हालाही माहिती आहे की त्या पर्टिक्युलर वर्गातनं जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर तुम्हाला त्या फॉर्म भरायच्या त्याच्या अगोदरच्या जे काही पर्टिक्युलर दिनांक आहे त्याच्या अगोदरचं आणि प्रॉपर त्यांनी दिलेल्या नमुन्यातलं जे काही सर्टिफिकेट आहे, प्रमाणपत्र आहे, ते तुम्हाला सादर करणं बंधनकारक आहे. मग याच्यामध्ये तुमचं नॉन क्रेमिलियर असेल, तुमचं SEBCचं नवीन सर्टिफिकेट असेल, हे सगळं जे आहे हे तुम्हाला सादर करणं आवश्यक आहे. त्यानंतरचा पार्ट आहे तुमचा बघा इकॉनॉमिकली विकर सेक्शन, EWS ज्याला म्हणतो, याच्यासाठी सुद्धा 10% आरक्षण आहे. याच्यामध्येही तुम्हाला ज्या काही डॉक्युमेंट्स EWS certificate आहे, मग आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाचे प्रमाणपत्र, तर हे जे आहे हे तुम्हाला स्पेसिफिकली यूज करायचं आहे. पण एक लक्षात घ्या की केंद्रीय सेवांचा लाभ जो आहे आणि राज्य सेवासाठीची जी पॅटर्न आहे हे दोन वेगवेगळे आहे. EWS तुमचं सेंटरचं वेगळं स्पेसिफिकली, तर लक्षात घ्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांच्या पात्रतेसाठी संबंधित तहसीलदार यांनी वितरित केलेले व राज्य शासकीय सेवा व शैक्षणिक संस्थाच्या प्रवेशाकरता राज्य शासनाच्या प्रमाणपत्राचा नमुना वापरणे आवश्यक आहे. ओके, तहसीलदार ऑथेंटिक पर्सनॅलिटी आणि त्याचा तो जो स्पेसिफिक फॉर्मॅट आहे तो त्यांनी सांगितलेला आहे. आणि केंद्रीय सेवांचा लाभ घेण्यासाठीचे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांचे जे प्रमाणपत्र आहे ते इथं वापरता येणार नाही. सेंट्रलचं EWS certificate वेगळं आणि स्टेटचं तुम्हाला इथं वेगळं काढावं लागेल आणि ते वापरावं लागेल तुम्हाला इथे. ओके, आणि आता याच्यामध्ये स्पेसिफिकली हे जे काही पर्टिक्युलर तुमचं BMC साठीचं परिपत्रक आहे याच्यामध्ये VJ NT ज्याला आपण काय म्हणतो की भटक्या जमाती अ ब क ड ह्या ज्या आहेत विमुक्त जाती, तर हे जे आहे या प्रवर्गासाठी आरक्षित असलेली पदे आंतरपरिवर्तनीय आहे, ट्रान्सफरेबल ज्याला म्हणतो आपण. आरक्षित पदासाठी त्या त्या प्रवर्गातील योग्य व पात्र उमेदवार उपलब्ध न झाल्यास जे लेटेस्ट GR आहे गव्हर्नमेंटचा त्याच्यानुसार उपलब्ध प्रवर्गातील उमेदवारांचा विचार गुणवत्तेच्या आधारावरती करण्यात येईल. जर कॅटेगरीमधले विद्यार्थी नसेल तर जे काही उपलब्ध तुमची स्पेसिफिक पर्टिक्युलर कॅटेगरी आहे त्याच्यामधले मेरिटनुसार ते घेण्यात येईल. ओके विद्यार्थी मित्रांनो, सगळ्या कॅटेगरीज आहेत, तुम्ही तुमची कॅटेगरी समजून घ्या. त्याच्यासाठी काय काय डॉक्युमेंट लागणार आहे याचा सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवरती असतो, तर तो तुम्ही बघा. आणि त्या आरक्षणासाठी स्पेसिफिकली बऱ्याचदा विद्यार्थी म्हणतात की सर माझ्याकडे हेही सर्टिफिकेट आहे, हेही सर्टिफिकेट आणि हेही सर्टिफिकेट, मी कुठल्या कॅटेगरीमधनं भरू? ओके, तर विद्यार्थी मित्रांनो त्या पर्टिक्युलर उत्तरासाठी तो तुमचा कॉल असतो आणि सगळ्यात महत्त्वाची की मागचा अनालिसिस तुम्हाला माहिती असला पाहिजे. तुम्हाला जर या परीक्षेसाठी तयारी करायची असेल तर BMC 2024 साठीची जी कार्यकारी सहाय्यकची पदे आहेत याच्यासाठी ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच लाईव्ह आणि रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये बेस्ट फॅकल्टी पूल आहे महाराष्ट्रामधला. ओके, मोनाली मॅडम असतील, काजल मॅडम असतील, Atkare sir, Madhav sir, Sonawane sir आणि इप्पर सर. PDF मिळणार तुम्हाला सगळ्या स्पेसिफिकली स्टडी मटेरियलची. त्याच्या व्यतिरिक्त हे जे सेशन्स आहेत तुम्हाला वारंवार बघता येणार. IBPS पॅटर्ननुसारच आपण हे सगळे जे सेशन्स आहेत ते घेतो आणि तुम्हाला मोबाईलमध्ये, लॅपटॉपमध्ये हे सेशन्स बघता येणार आहेत. ओके विद्यार्थी मित्रांनो, आमच्या सगळ्या प्लॅटफॉर्मला, डिजिटल प्लॅटफॉर्मला सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा. एकदा सबस्क्राईब केलं असेल तर वेगळ्या डिव्हाइसवरनं करा आणि सगळ्या डिजिटल प्लॅटफॉर्मला लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. Thank you, thank you very much.